महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यावर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस पदभार स्वीकारताना, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांना पदभार स्वीकारून झाल्यानंतर नाशिक येथील वसंत स्मृती भाजप कार्यालयासमोर जल्लोष साजरा करण्यात आला. या जल्लोषात ढोल, ताशा नृत्य, पेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर भाजपा नाशिक जिल्हाध्यक्ष प्रशांतजी जाधव, सुनील केदार, जीवन लासुरे, पवन उगले, तन्मय गांगुर्डे, कौस्तुभ अष्टपुत्रे, अनंत सोनवणे, योगेश बक्षी, सुजाता करंजीकर, शिल्पा पारनेर आणि त्या भामरे, अनिता भामरे, त्या गणेश कांबळे, कुणाल निफाडकर, विजय कुलकर्णी, सदबर सिंह दलिया, बबलू परदेशी, नाशिक जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष बापू पिंगळे यांच्या वतीने पेढे वाटप करण्यात आला. मोठ्या संख्येनं मोठ्या जल्लोषात हा समारंभ साजरा करण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news, nashik. संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
सर बोला.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतली. अतिशय उत्साहाचं वातावरण सबंध महाराष्ट्रात आहे. देशातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नरेंद्रजी मोदी, अमितजी शहांसह सर्वच मातब्बर नेते या शपथविधी सोहळ्याला उपस्थित होते. निश्चितच महाराष्ट्र राज्य सुफलाम सुफलाम करण्याचे काम, सुजलाम सुफलाम करण्याचे काम आदरणीय देवेंद्रजी फडणवीसच्या नेतृत्वाखाली सर्वजण करतील अशी आम्हाला खात्री आहे.
फटाक्यांची आतषबाजी करत त्यासोबत ढोल ताशा हा आनंद उत्सव जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातोय. आपल्यासोबत भाजपचे शहराध्यक्ष आहेत. काय नेमका कसा आनंद आपण साजरा करतो?
अरे बाप, सॉरी.
खऱ्या अर्थाने ज्या क्षणाची इतक्या वर्षापासून नाशिक असेल, महाराष्ट्र असेल, वाट बघत होता, असे वैभवशाली महाराष्ट्राचे प्रतिभा संपन्न मुख्यमंत्री म्हणून आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आता शपथ घेतली व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ते विराजमान झालेत. याचा संबंध महाराष्ट्र, संबंध भारतीय जनता महाराष्ट्र प्रदेश असेल आणि नाशिककर नागरिकांना अति उच्च आनंद झालेला आहे. त्याच अनुषंगाने आज भारतीय जनता पार्टी नाशिक महानगराचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थित हा जल्लोष साजरा केला जात आहे. काही पदाधिकारी आमच्या शपथविधी करता मुंबईला गेले आहेत, आमदार गेले आहेत. उरलेले उर्वरित आम्ही सर्व पदाधिकारी इथे मोठ्या उत्साहाने आधी स्क्रीनवर सगळे आम्ही शपथविधी बघितला आणि आता कार्याच्या बाहेर आम्ही ढोल वाहून आनंदोत्सव साजरा केला.
आपल्यासोबत काही महिला आहेत. कसा आनंद उत्सव साजरा करताय आपण? फुगडी देखील खेळताना पाहायला मिळाला.
सांगाल तुम्ही आज एवढ्या मोठ्या पदावरती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झालेले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं एकंदरीत या संदर्भात?
आणि आमचे युवकांचे प्रेरणास्थान देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब तसेच अजित दादा यांनी आज मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. युवकांना हेवा वाटेल असा महाराष्ट्र ते येत्या 5 वर्षात घडवतील.
आपल्याला आनंद सगळ्यांना होतोय. फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर युवा मोर्चा, शेतकरी वर्ग या सर्व वर्गामध्ये जे आनंदाचं वातावरण आहे, तर हे देशामध्ये नरेंद्रजी आणि राज्यामध्ये देवेंद्र भाऊ यांचा हा म्हणजे एक आणि एक, एक और एक 11 असं समीकरण झालेलं आहे आणि सोनेरी पर्व सुरू झालं आहे.
महाराष्ट्रामध्ये माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी होते. तसंच या देशामध्ये नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब. खरंच मी एकच सांगेल की अभी इंडिया चलेगा नहीं तर दौडेगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला.
मी गणेश कांबळे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चाचा प्रदेशाचा उपाध्यक्ष आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे आणि ते आज राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले असल्यामुळे मला अतिशय आनंद होत आहे. मी गेले 35 वर्षापासून भाजपचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून या नाशिक शहरामध्ये काम करत आहे आणि भारतीय जनता पार्टी सत्तेत येण्यासाठी अतोनात आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. नाशिक शहरामध्ये आमचे 3 आमदार निवडून आलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये बहुमतामध्ये महायुतीची सत्ता आलेली आहे. तर देवेंद्र फडणवीस साहेब तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत, याचा आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आम्ही यापूर्वी अतिशय खडकळ याच्यामध्ये काम केलेलं आहे, बिकट परिस्थितीमध्ये आम्ही काम केलेलं आहे आणि आज आमच्यासमोर आमचा पक्ष सत्तेमध्ये आलेला आहे, याचाही आम्हाला खूप आनंद होत आहे. भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून यापुढेही आम्ही या शहरामध्ये चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं काम वाढून परत आम्ही नाशिक महानगरपालिका आता काही दिवसांनी महानगरपालिकेमध्ये आमची सत्ता येणार आहे आणि महानगरपालिकेवर सुद्धा आम्ही भगवा झेंडा फडकू असे आम्ही पार्टीच्या वतीने मी गवाही देत आहे.
काय सांगाल तुम्ही, देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी मुख्यमंत्री झाले आणि काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं?
देवेंद्र फडणवीसांकडून सर्व घटकांना न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ज्या काही आता राज्यामध्ये योजना आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये देवेंद्र फडणवीसांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्या योजना खाली तळागाळापर्यंत, खालच्या वर्गापर्यंत पोहोचतील अशी माझ्याकडनं अपेक्षा आहे.